हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पहिला श्लोक आपण वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला आता सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या 11व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकावर लिहिलेले जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचायला सुरू करूया. ते म्हणतात, या 11व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहून अर्जुन भयभीत होतो आणि भगवंतांना नमन करू लागतो. भगवान श्रीकृष्ण मग अर्जुनाला स्वतःचे मूळ रूप दाखवून अर्जुनाला आनंदित करतात. तर असं सगळं या 11व्या अध्यायात सारांश रूपात घडतं. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी पहिल्या 2 ओळीमध्येच पूर्ण 11व्या अध्यायाचा सारांश सांगितला आहे. पुढे ते लिहितात की 10व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांकडे विनंती केली होती की हे भगवंता, तुमच्या विभूतींचं, ऐश्वर्यांचं वर्णन करा. आणि म्हणून 10व्या अध्यायाच्या 20व्या श्लोकापासून 42व्या श्लोकापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी आपले जे प्रमुख प्रमुख विभूती आहेत त्यांचं थोडक्यात वर्णन केलं होतं. हे सगळं जेव्हा वर्णन अर्जुनाने ऐकलं तेव्हा त्याला जाणवलं की अगदी महाविष्णू म्हणजेच कारणोदकशायी विष्णू, ज्यांच्या रोमछिद्रातनं अनंत अनंत ब्रह्मांडांचं उगम होतो आहे, तर त्या महाविष्णूंचेही कारण म्हणजे स्रोत उगम कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. सर्व अवतारांचे उगमस्थान, स्रोत असलेले हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या प्रत्यक्ष समोर उभे आहेत. हे पाहून अर्जुन आहे तो सख्य आनंदाच्या सिंधूमध्ये निमग्न झाला. त्याला इतका आनंद झाला की माझा सखा हा कसा आहे, एवढा महान आहे. त्याला खूप आनंद झाला. म्हणजेच अर्जुनाने जाणलं की ज्या श्रीकृष्णांशी माझी मैत्री आहे, ते माझे मित्र आहेत, ते साक्षात भगवान महाविष्णूंचेही स्रोत आहेत. हे जाणून अर्जुन आहे तो आनंदाच्या सागरामध्ये मग्न झाला. तर असा हा जो अर्जुन आहे तो या श्लोकामध्ये पहिल्याच शब्द म्हणतो आहे मद अनुग्रहाय. तर मद अनुग्रहाय म्हणजे काय आहे वाचला आपण, माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी, हे भगवंता माझ्यावर कृपा करण्यासाठी तुम्ही मला स्वतःबद्दल सगळं सांगितलं आहे. तर 10वा अध्याय आहे त्याचा <clears throat> आपण जर पहिला श्लोक बघितला तर 10व्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण पहिल्या श्लोकात म्हटले होते, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्ते अहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. तर भगवंत म्हटले होते की हे अर्जुन, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करेल. हित काम्यया, तर अर्जुनाच्या हितासाठी भगवंतानी हे ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून अर्जुन आता 11व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात सुरुवातीलाच म्हणतो आहे मद अनुग्रहाय, माझ्यावर अनुग्रह कृपा करण्यासाठी भगवंता तुम्ही मला स्वतःबद्दल 10व्या अध्यायात सर्व काही सांगितलं आहे. आणि ते ऐकून अर्जुन आहे त्याला जाणीव झाली आहे की माझा मित्र आहे तो किती महान आहे. आणि पुढे आपण 11व्या अध्यायाच्या चौथ्या श्लोकात जेव्हा वाचू तेव्हा अर्जुन भगवंतांना विनंती करतो आहे. 11.4चं भाषांतर वाचते आहे. अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. तर अशी प्रार्थना अर्जुन आता 11.4मध्ये करणार आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते हा जो पहिला श्लोक आहे 11व्या अध्यायाचा त्याचे 3 शेवटचे शब्द आहेत ते त्याबद्दल म्हणता आहेत मोहोयम विगतो मम. तर अर्जुन म्हणतो आहे की माझा मोह <clears throat> मी या शब्दात व्यक्त केला होता. तर जो माझा मोह भगवंता तुमच्या कृपेने नष्ट झाला आहे तो मोह मी 10.17 या श्लोकात व्यक्त केला होता. तर आपण सगळेच 10.17 हा श्लोक वाचूया, <clears throat> ज्यामध्ये अर्जुनाने भगवंतांना प्रार्थना करून सांगितलं होतं की हे योगेश्वर कृष्ण, मी 10व्या अध्यायाचा 17व्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपांत मी तुमचे स्मरण करावे, असा हा मी प्रश्न तुम्हाला केला होता. तर त्याद्वारे मी माझा मोह व्यक्त केला होता. आणि वैष्णवाचार्य समजवत आहेत की हे जे जगत आहे त्यातल्या ज्या वस्तूंना आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपण मोहित कसे होतो हे जाणून घेऊया. तर जेव्हा आपण या जगतातल्या सगळ्या वस्तू पाहतो तेव्हा आपण विचार काय करायला लागतो, ही वस्तू माझी आहे, या वस्तूचा उपभोग मी घेणार, ही वस्तू माझ्या उपभोगासाठी बनलेली आहे. तर असा हा मोहग्रस्त करणारा काय असतो, आपले हे सगळे विचार असतात. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना 10.17 प्रश्न केला होता की या जगतातल्या वस्तू तर मी बघेन, पण त्याद्वारे मला हे भगवंता तुमचं स्मरण व्हायला हवं. आणि म्हणून अर्जुनाने 10.17 हा श्लोक म्हटला होता. तर जसं वैष्णव आचार्य या संबंधात उदाहरण देताना म्हणतात की रात्रीच्या वेळी आकाशात अतिशय सुरेख असा चंद्र आकर्षक दिसत असतो. अनेक सारे कवी लेखक आहेत, त्यांनी या चंद्राचं सुरेखरित्या आपल्या लेखनामध्ये वर्णन केलं आहे. अलंकारिक, शृंगारिक, रोमॅन्टिक भाषा त्यासाठी त्यांनी वापरली आहे. अर्जुन आहे तो भगवंतांचा भक्त आहे आणि 10.8 मध्ये अर्जुनाने ऐकलं आहे. 10.8 मध्ये भगवंत म्हणतात ना, अहम सर्वस्य प्रभो मत्तः सर्वं प्रवर्तते. तर सर्वच आध्यात्मिक आणि भौतिक सर्व गोष्टी भगवंतांपासूनच उगम पावतात, उत्पन्न होतात. तर आता अर्जुनाची इच्छा आहे की हे सगळं जे ऐश्वर्य बद्दल मी जे ऐकलं आहे, जे भगवंतांनी 10.20 ते 10.42 या श्लोकामध्ये जे काही भगवंतांनी ऐश्वर्याचं स्वतःचं वर्णन केलं आहे, तर त्याबद्दल अर्जुन आता 11.1 म्हणजे या पहिल्या श्लोकात म्हणतो आहे, हे भगवंता माझा मोह नष्ट झाला आहे. आता मी प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजेच प्रत्येक गोष्टीचा संबंध भगवंता तुमच्याशी जोडून बघू शकेन. तर <clears throat> म्हणून अर्जुन म्हणतो आहे, कारण भगवंतांनी सांगितलं आहे ना विभूती योगामध्ये की ह्यामधला हा प्रमुख आहे, नद्यांमधली गंगा मी आहे. तर प्रत्येक गोष्ट बघताना आता अर्जुनाची खात्री आहे की मला भगवंतांचं स्मरण होईल. तर श्रील प्रभुपाद आहेत, त्यांची एक शिष्या आहे जी वृंदावनमध्ये राहते. तर त्या माताजींचं नाव आहे दैवी शक्ती माताजी. तर त्या एका भक्तांना सांगत होत्या की तुम्ही नेहमी भगवान श्रीकृष्णांबद्दल श्रवणम करत राहा. तर यामुळे तुमच्या समोर ज्या ज्या काही वस्तू येतील तर त्या वस्तूसुद्धा तुम्हाला भगवंतांचं स्मरण करायला मदत करतील. तर असे ह्या ज्या दैवी शक्ती माताजी आहेत त्या एका भक्ताबरोबर दिल्लीला काही मंदिरच्या कामासाठी चालल्या होत्या. वृंदावन ते दिल्ली हा प्रवास करताना आता दिल्ली जवळ आलं तेव्हा त्या भक्ताला ह्या माताजी म्हटल्या की मी जेव्हा जेव्हा या दिल्लीला येते, दिल्लीत प्रवेश करते, तेव्हा मला आहे ना भगवान श्रीकृष्णांची आठवण येते. हे दिल्ली म्हणजे काय आहे तर पूर्वीचं हस्तिनापूर नगरी आहे. इथे भगवान श्रीकृष्ण अनेकदा आले होते. पांडवांच्या इंद्रप्रस्थ नगरीमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण पांडवांबरोबर बराच काळ राहिले होते. तर भगवान श्रीकृष्णांनी जिथे निवास केला आहे ते ठिकाण म्हणजे धाम आहे. तर मग आता ही दिल्लीसुद्धा धाम आहे. तर ह्या दैवी शक्ती माताजी आहेत त्या पुढे म्हटल्या की व्यक्ती जितकं भगवंतांविषयी श्रवण करत राहील तर तो व्यक्ती आहे तो प्रत्येक वस्तूला भगवान श्रीकृष्णांबरोबर जोडत राहतो, प्रत्येक वस्तू भगवंतांच्या संबंधात पाहायला लागतो. तर अशा रीतीने आपण हे जे महान भक्त कशा प्रकारे प्रत्येक वस्तूत भगवंतांना बघतात हे जाणलं आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन म्हणतो आहे, हा जो श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचते आहे. या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. तर भगवंतांनी स्वतःच्या ऐश्वर्यांबद्दल अर्जुनाला सांगितलं. तर अर्जुन म्हणतो की भगवंता, तुमची ऐश्वर्य आहेत ती अत्यंत रहस्यमयी आहेत आणि त्यांबद्दल केवळ तुम्हीच समजावू शकता. तुमच्या ऐश्वर्याची माहिती, ज्ञान केवळ तुम्हीच समजून सांगू शकता. भगवंता, तुमच्या कृपेविना तुमच्याबद्दल जाणणे हे केवळ अशक्य आहे. तर तुम्ही माझ्यावर अनुग्रह केला आहे, कृपा केली आहे आणि त्यामुळे मी तुमच्याबद्दल जाणू शकलो आहे. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून आपली पूर्ण झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. तात्पर्य पुढच्या भागात वाचूया. वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.